धनकवडी येथील लोकनेते शरदचंद्र पवार बहुउद्देशीय भवन इथं गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे फाउंडेशन, ज्ञानविलास व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमान ज्ञानविलासच्या हिरकणींची यशोगाथा आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकाचं प्रकाशन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आले.
ज्ञानविलासच्या हिरकणींची यशोगाथा या पुस्तकाचं प्रकाशन सुप्रियाताईंच्या हस्ते होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, माजी नगरसेवक बाळासाहेब धनकवडे, काका चव्हाण, डॉक्टर मनीषा पोद्दार यांसह महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना सुळे यांनी आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकातील महिलांना अर्थपूर्ण स्वयंसिद्ध करत स्वतःच्या पायावर उभं राहून कुटुंबाचा आधार बनणाऱ्या हिरकणींना ज्ञानविलास हे हक्काचं व्यासपीठ तसेच महिला सक्षमीकरणाचं केंद्र ठरत असून यामुळं महिलांचा आत्मविश्वास वाढल्याचंही सांगितलंय. प्रास्ताविकामध्ये विशाल तांबे यांनी पुस्तकाचं प्रकाशन साठी जागतिक पुस्तक दिनी पुस्तक प्रकाशन होत असून या पुस्तकांमध्ये महिलांच्या आत्मसन्मानाची व व्यावसायिक जडणघडणीची यशोगाथा मांडल्याचं सांगितलंय. या प्रसंगी स्वतःमधील कलागुणांना वाव देत व्यवसायातील यशस्वी महिलांचा सन्मान सुळे यांच्या हस्ते करण्यात आला.